आझादी का अमृत महोत्सव योजनेअंतर्गत हर घर तिरंगा या अभियानाचे आयोजन 2 ऑक्टोबर ते 15 ऑगस्टपर्यंत तीन टप्प्यात महाराष्ट्रात ही मोहीम आयोजित करण्यात आली आहे, जेणेकरून लोकांना भारताच्या स्वातंत्र्याचे दर्शन घडवण्यासाठी तिरंगा घरी आणण्यात आणि तो फडकवण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकेल. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी आणि तिरंग्याची वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करणे. या उद्देशाने यावर्षी हर घर तिरंगा मोहीम 2 ते 15 ऑगस्ट अशा तीन टप्प्यात राबवण्याचे शासनाने घोषित केले आहे. पहिले दोन टप्पे पूर्ण झाले आहेत. या अनुषंगाने तिसऱ्या टप्प्यामध्ये 13 ते 15 ऑगस्ट अशा 3 दिवसांमध्ये ध्वजारोहण समारंभ आयोजित करण्यात येणार असून विद्यार्थ्यांना तिरंगा ध्वजासोबत सेल्फी काढून वेबसाईटवर अपलोड करण्यास प्रोत्साहित करण्यात येणार आहेत. या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव येथे या अभियानाअंतर्गत ध्वजारोहण करण्यात आले. तसेच राष्ट्रगीताबरोबर विविध देशभक्तीपर गीते काढून विद्यार्थ्यांनी गात स्वातंत्र्य दिनाची वातावरण निर्मिती केली. तसेच शाळा परिसरात प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिनाच्या जोरदार घोषणा दिल्या. यावेळी पर्यवेक्षक चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये आज 13, 14 आणि 15 ऑगस्ट अशा 3 दिवसांमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम होणार आहे. तिरंगा घराघरांपर्यंत आणून फडकवण्यात लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, बरसाने वाला, विश्व विजय बरसाने वाला.
मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा.